नमस्कार मंडळी, जय शिवराय. आज आहे शनिवार, त्याच्यामुळेच मी आलो मारुतीरायाचं दर्शन घेण्यासाठी. मी मारुतीरायाचं दर्शन घेतलं. बाजूलाच गणपती बाप्पाचं ते मंदिर होतं, तिथे पण आशीर्वाद घेतला. तर आज मी घरातून लवकरच निघालो होतो, म्हणून विचार केला कुठंतरी जाऊ, भटकंती करू. तर डोक्यात विचार आला कुठे जायचं, मग नंतर ठरलं Parvati Darshan करूया. खूप दिवस झाले पर्वतीला जाऊन आलो नाही आपण, पर्वतीला जाऊ. मी निघालो, गाडीवर बसलो आणि निघालो. गेलो, बघतो तर काय खूप गर्दी. कुणाची? विद्यार्थी लोकांची. अरे तिथे आज तर सहल आलेली होती. सहल म्हणजे खूप सारी मुलं भटकत होती इकडे तिकडे, माहिती घेत होती. त्यांच्यासोबतच मी पण मिक्स झालो, फिरत गेलो फिरत गेलो. आणि तुम्हाला तर माहिती आहे पर्वती म्हटल्यावरती किती पायऱ्या आहेत. आपल्या ट्रेकर्स लोकांना सवय असते, पण सगळ्यांनाच नसते. मुलं मजा मस्ती करत चालली होती. तर गेलो, तसंच निसर्ग बघता बघता इकडे तिकडे टेहळता गेलो, वरती गेलो. वरती आता जात राहिलो. पुढे तुम्हाला माहिती असेल कमान आहे, त्याच्यावरती बघितलं श्री देव देवेश्वर मंदिर, जे श्रीमंत नानासाहेब पेशवे यांनी स्थापित केलेलं आहे. त्याच्या आधी श्री विठ्ठल रखुमाईचं मंदिर लागतं, मी तिथे गेलो, आशीर्वाद घेतला, मागे आलो, निसर्ग बघितला, इकडे तिकडे फिरलो, थोडा वेळ टेहाणी केली. बघतोय तर खूप थंडी वाजत होती, सकाळची वेळ होती, थंडी खूप जाम पडलेली आहे पुण्यामध्ये. आणि लेफ्ट साईडला डाव्या बाजूला कसलं तरी कन्स्ट्रक्शनचं काम मला चालू असलेलं दिसलं, त्याच्यामुळे मी तिकडे जात राहिलो. मी दाखवतो, हे बघा, आता तुम्ही बघू शकता हे जे आहे ना मंड मंडळी, हे आत्ता रिसेंटलीच ह्याचं काम केलेलं आहे, हे पहिलं नव्हतं. हे जे रेखीव काम तुम्हाला दिसतंय ना एकदम मस्त, कशात केलं आता मला मी टेक्निकल मी तेवढं मला नॉलेज नाही आहे, पण हे जे काय केलं आहे ना मस्त एकदम सुंदर वाटतंय ते. बघा पूर्ण शांतता आणि मस्त वातावरण एकदम सकाळचं. हे विश्रांती स्थान आहे नानासाहेब पेशवे यांचं. काय काळ होता असेल ना तो पण, राजे राजवाडे जसे राहायचे.
मंदिर पण किती सुंदर. एकतर मी खूप दिवसानंतर आलोय, एकतर घरापासून खूप जवळ आहे पण वेळच मिळत नाही. हे कार्तिक स्वामींचं मंदिर आहे. थोड्या वेळ बघितला, बाहेर पडलो. तर आता डाव्या बाजूला अजून एक कन्स्ट्रक्शन चालू असलेलं दिसतंय मला. हा जो श्री श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे जे आहेत ना, त्यांचा पुतळा नव्हता, याचं काम पण सध्या आत्ताच केलेलं आहे. बघू शकता, भव्य दिव्य पुतळा उभारला इथं, श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे. हे बघू शकता मंदिर, हे श्री विष्णुनारायण मंदिर आहे. श्री विष्णुनारायण मंदिर पेशवे पेशव्यांनी स्थापित केलेलं आहे. लांबूनच झूम केलं कारण आतमध्ये मोबाईल अलाउड नव्हता. परत मागे फिरलो, मुले अजून पण बाहेरच भटकत होती. सहल आलेली होती, शाळेची सहल होती. डी पी एस नावाचं स्कूल आहे, पुण्यातच आहे. डी पी एस म्हणजे दिल्लीच पब्लिक स्कूल. दिल्लीच पब्लिक स्कूल सांगितलं मुलांनी मला. विचारलं दिल्ली काय होतं, स्कूल कोणतं आहे, तर दिल्ली तरी दिल्लीचे तरी नाही आहेत, स्कूल पुण्यातच. हे बघू शकता, वरती टेकडीवरती आलो, पूर्ण पुण्याचा नजारा इथून दिसतो. हे जे फॉग दिसत आहे धुकं, ते धुकं आहे, म्हणजे हे असं प्रदूषण नाही आहे, एवढं पण प्रदूषण नाही आहे पुण्यामध्ये आमच्या, पण थंडीमुळे तसं वाटतंय. खूप जोरदार थंडी पडली. हे जर क्लीन वातावरण असतं ना मित्रांनो, खूप मस्त दिसलं असतं. हे बघू शकता आता श्रीमंत नानासाहेब पेशवे यांनी स्थापित केलेलं देवदेवेश्वर मंदिर, जे की खूप सुंदर वाटतं. आतमध्ये गेल्यावर समोरच नंदीचा महल आहे छोटासा, नंदी मंडप. बाजूलाच सूर्यनारायण देवाचं मंदिर आहे. बघू शकता श्री सूर्यनारायण मंदिर.
हे जे मूळ मंदिर जे आहे ना गॅस मंदिर, यालाच देवदेवेश्वर मंदिर म्हणतात, जे नानासाहेब पेशवे यांनी स्थापित केलेलं आहे. याच्या आतमध्ये देखील गॅजेट्स गॅजेट्स आपले मोबाईल अलाउड नव्हते, त्याच्यामुळे मी लांबूनच झूम केलं. आता परतीच्या प्रवासाला निघालो, कारण लवकरच कामावरती पण जायचं होतं मित्रांनो, सुट्टी नव्हती आज पण. तर मी निघालो, वाटेत मला दोन सवंगडी मिळाले.
ओ हाय, ओ हाय, हाय हाय, एस के एस के धंदे ना दिंगा.
काय लाईक करो, सबस्क्राईब करो,
आवाज नाही येणार तुमचा, आवाज म्यूट करणार.
सबस्क्राईब करो म्हणतो ना, द्या इकडं.
हा बोल बोल.
सब्सक्राइब करो, सब्सक्राइब, व्हाइट बटन.
युट्यूब चॅनल नाव सांगा भैया.
हा Vinaya Vinaya the blog.
यूट्यूब चैनल का नाम क्या है? Vinay the blog, इसको subscribe करो गाइस.
Yes, Marathi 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 channel.
Marathi है साला, मराठी माणूस आपला पुण्यातला.
हा मग
प्लीज सबस्क्राईब करा, लाईक, धन्यवाद.
आपल्या मराठी माणसाचा चॅनल ग्रो करा, मिस्टर बीस्ट सुद्धा खाली पाडा भाऊ, एवढं असं ठेवायचं.
हा हा, एस के विनय दादा म्हणतात,
हा विनय दादा बरोबर. चल बास झालं, बास बास.
विनय दादा कोणाचं नाही केला कुणी आहे लाकडं दिलं की जान.
भाऊ आपल्या पर्वतीला आलेला आहे.
टाकणार टाकणार तुम्हाला.
हा भाऊ आपला.
भाऊला आपल्या सपोर्ट करा प्लीज, विनम्र विनंती.
चला तर मग आपला काळा घोडा आपली खूप वेळापासून वाट बघत होता, तिकडे आलो, आता निघालो. बघ बघितलं तर परत मारुती मंदिर दिसलं, म्हणून परत थांबलो. म्हटलं आज शनिवार आहे तर मंदिरात जायलाच पाहिजे, ते पण मारुतीरायांच्या मंदिराला मंदिरात तर जायलाच पाहिजे म्हणून गेलो. शनिवार म्हटल्यावरती गर्दी होती. छान वाटतं ना कुठल्याही मंदिरात गेलो ना आपण मंडळी, एकदम पॉझिटिव्ह वाटतं आपल्याला, त्या वाईब्स वेगळ्या असतात. चला मग इथून निघालो कामावरती. बघितलं तर मला लेट झाला होता, कारण फिरता फिरता उशीर झाला होता. शॉप आत्तापर्यंत ओपन झालेलं होतं, मग पटकन गाडी लावली, आतमध्ये गेलो. शेजाऱ्यांचा मनीष भैया आलेले होते, सगळं आवरून मग एकदम शॉप एकदम क्लीन, चकाचक. बघितला देव देवाचा दिवा तेल संपलं होतं म्हणून तेल आणि अगरबत्ती आणण्यासाठी बाहेर गेलो, ते आणलं. हे आपलं लाईट हाऊस, लाईट हाऊसची बिल्डिंग, आजूबाजूचा परिसर. पुणे एकदम शांत आहे मित्रांनो, शांत निवांत शहर. आणि आता वेळ झाली होती दुपारची जेवणाची, भूक लागली होती म्हणून निघालो. वाटेतच बघा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची मूर्ती आहे, ही खाऊ गल्ली. तर म्हटलं आज काय दादा, एक हाफ शेजवान राईस पार्सल करा. किती वेळ लागेल? दहा मिनटं. ओके. तर इथे बघू शकता तुम्ही, इथे आपण रेग्युलरली येत असतो. या दादांचा राईस इतका फेमस आहे या एरियामध्ये. पण राईस, फ्राईड राईस, अजून चायनीजचे प्रकार पण व्हेजमध्ये व्हेजमध्ये जर चांगलं शेजवान राईसची ऑर्डर दिली आहे. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता Sairaj veg Chinese centre. तर दादांना आपण विचारूया आता राईस. तर दादा आता आपल्यासाठी फ्राईड राईस, हाफ राईस बनवत आहेत, शेजवान राईस. बघा त्यांचा हात किती काय टाईपमध्ये फास्ट चालतोय. दादांचं नाव श्याम आहे. ते आपल्या थोड्या वेळाने आपल्याला इंटरव्ह्यू देणार आहेत. आता त्यांची प्रोसेस चालू आहे म्हणून मी तुम्हाला दाखवतो. काय झटपट शेजवान राईस तयार केला ना दादांनी, एकदम झटपट मस्त एकदम. कलर बघा ना मित्रांनो काय आलाय त्याला, मस्त एकदम. यांची टेस्ट पण खूप चांगली असते.
काय त्यांचं प्रोफाईल आहे. तर दादा सांगता तुमचं नाव?
माझं नाव श्यामराव.
अं, किती वर्ष झाले तुम्हाला?
अं, गाडीला आपलं पंधरा वर्ष झाले.
पंधरा वर्ष झाले. अं, कुठल्या एरियामध्ये आहे गाडी?
हे आपलं बिटवाडी सह्याद्री हॉस्पिटल पाशी आहे, चौपाटी आहे आपला बस स्टॉप पाशी.
अच्छा अच्छा ओके. तुम्ही इथे पंधरा वर्ष झाले अं, करताय सगळे?
हा, पंधरा वर्ष.
ओके ओके. कोणते कोणते आयटम्स मिळतात तुमच्याकडे?
आपल्याकडे राईस आहे, नूडल आहे, मंचुरियन आहे.
अच्छा,
मंचुरियन राईसमध्ये कंपल्सरी आपण मंचुरियन टाकतो.
ओके. आणि क्वालिटी तर तुमच्याकडे एक नंबर असते, कारण मी याच्या आधी खूप वेळा ट्राय केलाय. माझ्या मित्रांसोबत मी इथे येतो कंटिन्यू, रात्रीच्या टायमात येतो, दिवसाचं येत नाही जास्त.
आपलं दुपारी चालू करतो आम्ही, संध्याकाळी खूप गर्दी असतात.
चालू करताय तुम्ही? हा, जस्ट मला समजलं. ओके, तर छानच. म्हणजे अजून काय काय असतं तुमच्याकडे म्हटलं तुम्ही?
अजून आपलं पनीरमध्ये असतो, पनीर राईस, नूडल, सगळं पूर्ण गाडी भेजे आपण.
हां, सगळे व्हेज ना? ओके, व्हेज. व्हेजमध्ये मित्रांनो यांच्याकडे जी क्वालिटी आहे ना ती अप्रतिम आहे एकदम. क्वालिटी एकदम एक नंबर आहे, कारण आत्तापर्यंत आम्ही मित्रमंडळी येऊन इथे रात्रीच्या वेळेस ट्राय करत असतो. खूप छान क्वालिटी आहे. शेजवान राईस घ्या, नूडल्स घ्या आणि शेजवानची चटणी ही दिसते तुम्हाला आता मित्रांनो, तो एक नंबर आहे. तर तुम्ही इथे येऊन ट्राय करू शकता. त्यांनी ॲड्रेस सांगितलंच आहे व्हिडिओमध्ये. तर मस्त आहे, क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो. तर इथे ट्राय करू शकता. मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. Sairaj Veg खायची सवय आहे, ज्यांना नॉनव्हेज अजिबातच चालत नाही त्यांच्यासाठी हे खूप छान ठिकाण आहे मित्रांनो पुण्यामध्ये. तुम्ही कधी इथे व्हिजिट करू शकता. चला तर मग मंडळी, आपलं पार्सल झालं रेडी. आता बघूयात मेन्यूमध्ये आपले काय काय आहे. शेजवान राईस तर घेतला, स्नॅक्समध्ये बघूयात आपण काय घेऊ याच्यामध्ये.
अरे वो कपड़े किसी को भूत लोग लोग क्या बोले, दिमाग लगा.
बुधाणी वेफर्स, अरे लेकिन वो क्लिप ही नहीं तो क्या लगेंगे. आता आमचा मनीष भाऊ हे रिपेअर करण्याचं काम करतोय. पहिले हवा भरायला लागेल त्याच्यामध्ये, किती हवा बसते. हवा जर लीक असेल तर परत ते चेक करायला लागेल. मनीष ब्रो, क्या हो गया रे? आपके हिसाब से क्या हुआ है? लीक है क्या?
लीक बहुत बड़ा लीक है, छेद है छेद.
अरे बाप रे, छेद हो गया. तो अभी उसको क्या कर सकते हैं अपन?
अभी इसको है ना, हाँ कस्टमर है, रिटर्न आलेला है को
कस्टमर का है ना? बरोबर, हाँ हाँ. तो अभी रिपेयर हो जाएगा लेकिन?
आपको मैं करके दिखाता हूँ.
ओके.
तो चले गाईज, ये मनीष भैया जे आहेत ना, खूप करामती कॅरेक्टर आहेत <laughs> आमच्या दुकानातले. हे जेवढे आता व्हिडिओमध्ये शांत वाटतात ना तेवढं नाहीये. <laughs> हे व्हिडिओ चालू केले त्याच्यामुळे ते शांत बसले, पण खूप चांगला माणूस आहे, खूप चांगले आहेत. आणि जवळपास यांना सात ते आठ वर्ष झाले ते जॉब करतायत, माझ्या आधी आलेले आहेत. खूप मेहनती आहे. माझ्या कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल, यांचं नाव मनीष चौधरी आहे. खूप भारी कॅरेक्टर आहे. आम्ही सगळे मजा मस्ती चालू असते आमची दिवसभर. तर आता जस्ट त्यांना काम आहे म्हणून ते काम करतायत. यांच्यावरती एक आपण नवीन वेगळ्या एक टॉपिक वरती आपण यांच्याबरोबर चर्चा करू शकतो. सध्या आतापुरतं एवढंच.